नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर, lasalgaon, मुंबई या ठिकाणचे असले कांदा बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, कांद्याच्या भावात काय बदल झाला? आज कांद्याचे भाव या ठिकाणी बावीसशे रुपयापर्यंत कुठे चालू आहे, सविस्तर संपूर्ण लाईव्ह अपडेट थोडक्यात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. तुम्हाला तर चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून जवळ बेल आयकन म्हणजे घंटा असू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोच असते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. स्क्रीन बघू शकता, या ठिकाणी बघू शकता मुंबई कृषी उत्पन्न बाजार समिती या ठिकाणी एम एच नया व्ही आय पी गोळा कांदा चौदाशे ते सोळाशे रुपयापर्यंत चालू आहे. एम एच नया एक नंबर कांदा बाराशे तेराशे, एम एच नया दोन नंबर कांदा नऊशे ते अकराशे, एम एच नया गोल्टा सातशे ते आठशे, एम एच नया गोल्टी चारशे ते सहाशे, एम एच चोपडा खात तीनशे ते सातशे, सफेद पांढरा कांदा सफेद कांदा आज एकोणीसशे ते बावीसशे रुपयापर्यंत या बाजार समितीमध्ये चालू आहे. मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीचे बाजारभाव. त्यानंतर या ठिकाणी बघितलं शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती श्री शैल दावडे सोलापूर श्री सिद्धेश्वर मार्केट यातील बाजारभाव दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजचे कांदा बाजारभाव. एकूण आवक तीनशे सत्तर कांदा गाड्यांची झालेली आहे. सुपर गोळा कांदा पंधराशे ते सोळाशे रुपयापर्यंत झाला आहे. मोठा कांदा या ठिकाणी तेराशे ते चौदाशे, मोकळ कांदा अकराशे पन्नास ते बाराशे, मिडियम कांदा नऊशे ते अकराशे, गोल्टा कांदा सातशे ते आठशे पन्नास, गोल्टी कांदा पाचशे ते सहाशे, चिंगळी कांदा दोनशे ते चारशे, जोड कांदा दोनशे ते चारशे. श्रीशैल इरप्पा जावळे सोलापूर या ठिकाणचे बाजारभाव. नवीन कांद्याचेही बाजारभाव आहे. त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon, श्री छत्रपती शिवाजी महाराज कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस शनिवार रोजचे बाजारभाव आहे. एकूण कांदा लिलावामध्ये सातशे सातशे अडुसष्ट नगांची आवक आहे. <coughs> लाल कांद्यासाठी सातशे अडुसष्ट नग, तर उन्हाळ्यासाठी आवक नाही. तर बाजारभाव रुपये प्रति क्विंटलप्रमाणे बघण्यापूर्वी कांदा आवक अंदाजे सात हजार सातशे अडुसष्ट क्विंटलमधून या ठिकाणी क्विंटलमध्ये बघितले तर तेरा हजार पंच्याहत्तर क्विंटलची आवक दाखल झाली. त्याला बाजारभाव रुपये प्रति क्विंटलप्रमाणे बघितलं तर कमीत कमी पाचशे, जास्तीत जास्त बाराशे, सरासरी अकराशे रुपयापर्यंत.